नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम. आनंद.
व्हिडिओ बघत असलेल्या सर्वांना तेजस तुंगारचा महाप्रपंचतर्फे सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, नुकतंच तुम्ही जे रामभजन ऐकलं, जी झलक ऐकली, ते संपूर्ण रामभजन हिंदू प्रपंच या आपल्या प्रपंच परिवाराच्या आणखी एका यूट्यूब चॅनलवरून आपण सादर केलेलं आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्रीरामांचं हे अवित गोडीचं रामभजन नक्की ऐका. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा शिकवा. हिंदू मित्र परिचितांमध्ये जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा आणि हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. चला आता मुख्य मुद्द्याकडे आणि मुख्य विषयाकडे वळूया. तर आता सध्या तुम्ही स्क्रीनवर जो फोटो बघत आहात तो फोटो आहे ममता दीदी आणि कोमटराव म्हणजेच आपल्या उद्धव साहेब ठाकरे यांचा. तर आता हा फोटो दाखवण्यामागचा उद्देश काय, या फोटोच्या माग म्हणजे हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं कारण काय, तर कारण स्पष्ट आहे. uddhav thackeray नेहमीच म्हणत असतात ना की आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही, आमचं हिंदुत्व वेगळं आहे वगैरे वगैरे वगैरे. तर यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे की नाही याचीच आज मीमांसा आपण आज करणार आहोत. म्हटलं चला अगोदर हा फोटो दाखवून दाख द्यावा तुम्हाला. तर या फोटोमध्ये ममता बॅनर्जी दिसत आहे. uddhav thackeray यांना त्या राखी बांधत आहोत. राखी पौर्णिमा, बहीण भावाचा सण, बहिणीचं रक्षण करण्याची शपथ भाऊ घेत असतो त्या दिवशी. ममतांचं रक्षण करण्याची सुद्धा शपथ uddhav thackeray यांनी घेतलेलीच असावी. एक प्रसंग ह्या निमित्ताने आठवतो किंवा काही घटना या निमित्ताने आठवतात की जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये एखादा बाहेरचा नेता यायचा तेव्हा तो मातोश्रीवर जायचा बरं का, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची भेट घ्यायला. अगदी अटल बिहारी वाजपेयी, narendra modi, राजनाथ सिंग असोत की लालकृष्ण अडवाणी असोत, यांच्या आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या बैठका या कधीही कुठल्याच हॉटेलमध्ये झाल्या नाही, त्या नेहमी मातोश्रीवरच झाल्या. मात्र वंदनीय बाळासाहेब ठाकरे गेले आणि हा पायंडा पुरता पुसला गेला. जोपर्यंत भारतीय जनता पक्षासोबत यांची युती होती तोपर्यंत amit shah, narendra modi मातोश्रीवर यायचे, देवेंद्र फडणवीस सुद्धा मातोश्रीवर यायचे. मात्र आता uddhav thackeray यांना बाहेर पडावं लागतं आणि बाहेरून जे नेते येतात त्यांना भेटण्यासाठी uddhav thackeray यांना ते नेतेच्या हॉटेलमध्ये थांबलेले आहेत, त्या हॉटेलमध्ये जावं लागतं आणि भेटी घ्याव्या लागतंय. केजरीवाल आले होते, केजरीवालांना भेटायला सुद्धा हे तिकडेच गेले. राहुल गांधी यांना भेटायला सुद्धा हे हॉटेलवर गेले, सोनिया गांधींना भेटायला हॉटेलवर गेले आणि ममता दीदींना भेटायला सुद्धा हे हॉटेलवरच गेले. यांच्यापैकी कोणीही मातोश्रीवर गेलं नाही आणि हे म्हणतात की आम्ही हिंदुत्व कुठं सोडलंय आम्हाला सांगा ना. आज सांगणारच आहोत, तेव्हा नीट ऐकून घ्यावं. तर ममता दीदी यांच्या पश्चिम बंगालमध्ये नेमकं सध्या काय चाललेलं आहे हे आपण सगळेच जण बघतोय. murshidabadची जी घटना घडलेली आहे या घटनेमध्ये तीनशे पेक्षा जास्त हिंदूंना घराबाहेर काढण्यात आले, अत्याचार करण्यात आलेले आहे, मारण्यात आले, जाळपोळ झाली आहे, दंगली झाल्या आहेत. बीएसएफ आता तिथे उतरली आहे. ममता बॅनर्जी म्हणते की भारतीय जनता पक्ष बीएसएफ सोबत मिळून पश्चिम बंगालमधली माझी सत्ता उलथवण्याचा प्रयत्न करत आहे. ऍक्च्युली बीएसएफ ने पश्चिम बंगालमध्ये उतरण्यास उशीर केला असं वाटायला लागलंय. हे खूप आधीच व्हायला पाहिजे होतं, कारण यांनी तिथे मिनी bangladesh ऑलरेडी करून टाकलेला आहे. कोलकात्यातूनच, पश्चिम बंगालमधूनच हे सगळे बांगलादेशी घुसखोर maharashtraत येतात आणि aaditya thackeraay वरुण सरदेसाई त्यांच्या झोपड्या उद्ध्वस्त करण्यासाठी जेव्हा अधिकारी बुलडोझर घेऊन जातात तेव्हा या बुलडोझरच्या समोर उबाठाचे हे दोन नेते उभे राहतात आणि हे वर प्रश्न करतात की आम्हाला सांगा ना आम्ही हिंदुत्व कुठे सोडलेलं आहे ते. कदाचित या बांगलादेशी घुसखोरांची पाठराखण करून यांना यांच्या ममता दीदींकडून शाबासकी मिळवायची असेल आणि म्हणूनच हे असं वागत असावेत. मात्र या निमित्ताने आता थोडंसं यांचं हिंदुत्व नेमकं कसं आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर सुरुवात करूया यांच्या आधीच्या पिढींपासून, यांच्या आधीच्या पिढ्या. तर नेमकं काय घडलं तर हिंदू धर्मावर टीका करायची, हिंदू सणांवर टीका करायची, हिंदू लोकांवर टीका करायची आणि त्याला एक बोनस नाव द्यायचं प्रबोधनाचं, आणि मग हेच प्रबोधनाचं नाव पुढे सारलं गेलं. यावर एक अत्यंत सुंदरसा लेख आहे, तो आपण त्यातले काही मुद्दे चर्चेमध्ये घेऊयाच. पहिली पिढी कट्टर आणि सर्टिफाईड हिंदू द्वेष्टी आणि हिंदुत्व द्वेष्टी. या देशाला नंतरच्या पिढीनं प्रबोधन म्हणत व्हाईट वॉश केलं. दुसरी पिढी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने सतत बोलून आपली राजकीय पोळी भाजण्यामध्ये व्यस्त. गुजराती, मारवाडी, जैन, दक्षिण भारतीय अण्णा, उत्तर भारतीय भैरी असलेल्या हिंदूंना मारायचं, अपमानित करायचं आणि स्वतःला हिंदू हृदय सम्राट म्हणून घ्यायचं, असा हा एक लेख आहे. मात्र हिंदू हृदय सम्राट हे वंदनीय बाळासाहेब ठाकरे स्वतःच स्वतःला म्हणून घेत नव्हते, तर महाराष्ट्रातल्या अनेक जनतेने, अनेक लोकांनी प्रेमापोटी त्यांना हिंदू हृदय सम्राट ही पदवी दिली. आणि हे कधी घडलं तर जेव्हा अयोध्येमध्ये बाबरी पाडण्यात आली आणि तेव्हा मुद्दा निघाला की ही कोणी पाडली, तेव्हा बाळासाहेब ठाकरे यांना प्रश्न विचारण्यात आला होता की शिवसैनिकांनी ती बाबरी पाडली होती का किंवा पाडली आहे का? तेव्हा वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं उत्तर असं होतं की जर माझ्या शिवसैनिकांनी ती बाबरी पाडली असेल तर मला त्यांचा अभिमान. म्हणजे ही जर तरचीच गोष्ट होती. असो, आपण पुढे जाऊया. यानंतरची यांची पुढची पिढी म्हणजे ही उद्धव ठाकरेंची पिढी, ही वक्फ बोर्डाचं समर्थन करून आपलेले आपले नसलेले दंड थोपटण्यात धन्यता मानून घेते. आणि चौथी पिढी महाराष्ट्राचं जे कुलदैवत आहे त्या विठ्ठलाच्या मंदिरात दोन मिनिट सुद्धा टिकत नाही, मात्र नाईट लाईफमध्ये मौज मजा करण्यामध्ये अग्रेसर असते. आता हे सध्या उबाठा गटाचे सगळे कार्यकर्ते कोणाच्या दाढ्या पुरवाळत आहेत, कशासाठी पुरवाळत आहेत हे नव्याने सांगण्याची गरज नाही. जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी हरामखोर म्हणतो. राम जय श्रीराम जय श्रीराम काय उन्माद चाललाय, नाराय तकबीरचे नारे तुमच्या सभेमध्ये तुमच्या मेळाव्यामध्ये लागतात. वरतून तुम्ही प्रश्न करता की मला सांगा ना मी हिंदुत्व कुठं सोडलंय. आधी हिंदुत्व कुठं सोडलं हे विचारण्या अगोदर हिंदुत्व सोडण्यासाठी हिंदुत्व तुम्ही आधी धरलं होतं का, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न. यांचे जवळचे मित्र बघा, म्हणजे हे हिंदुत्व हिंदुत्व करतात उद्धव ठाकरे फार, कोकणी मुसलमान, त्याच्यानंतर संजय दत्त, दिलीप कुमार, ए आर अंतुले, जावेद मियांदाद, मुस्लिम लीग असली प्रचंड मंडळी यांची जवळची. मशिदींचे एफ एस आय वाढवणे आणि मुसलमानांचे खत्तलखाने अद्ययावत करण्यासाठी बी एम सी कडून सतत रसद पुरवण्यात आली उद्धव ठाकरेंच्या काळात. हे गेल्या वीस पंचवीस वर्षात घडले. हिंदुत्व सोडलं नाही असं ते म्हणतायत ते बरोबर आहे, कारण हिंदुत्व कधी अंगीभूत नव्हतंच तर तो ते सोडण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की यांचं म्हणणं असं आहे की आम्ही भाजपला सोडलंय, हिंदुत्वाला सोडलेलं नाही. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की तुम्ही भाजपसोबत असा किंवा नसा, त्याचे जे काही परिणाम आहेत ते परिणाम तुमचे तुम्हाला लखलाभ आहेत. आणि ते काय परिणाम आहेत हे लोकसभेमध्ये सुद्धा जाणवलेलं आहे, विधानसभेमध्ये सुद्धा जाणवलेलं आहे. आता अनेक जण या व्हिडिओमध्ये टीका करण्यासाठी पुढे येतील आणि म्हणतील की SHIVSENA होती म्हणूनच भारतीय जनता पक्ष इतका मोठा झाला. तर एक आठवण करून द्यावीशी वाटते असं बोलणाऱ्यांना किंवा अशी कमेंट करणाऱ्यांना की खूप आधी जेव्हा SHIVSENA पहिल्यांदा इलेक्शन लढलेली आहे तेव्हा त्यांच्याकडे पक्षचिन्ह नव्हतं. भारतीय जनता पक्षाच्या कमळ या चिन्हावर ते निवडणूक लढलेले आहेत. जेव्हा शिवसेनेचा कुठलाही आमदार खासदार नव्हता तेव्हा भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रामध्ये आमदार होते, खासदार होते. तेव्हा हा जो एक नरेटिव्ह पसरवण्यात येतो की शिवसेनाने शिवसेनेने बीजेपीला वाढवलं, खरं तर भारतीय जनता पक्ष आणि SHIVSENA या दोघांनी हिंदुत्वाचा मुद्दा बळकट करून हिंदुत्ववादी विचारांना पुढे आणत आपापल्या पक्षांना मोठं करण्याचा प्रयत्न केला. एकमेकांच्या साथीने दोन हजार एकोणीस पर्यंत हे दोन्हीही पक्ष मोठे झाले. दोन हजार एकोणीसला आपल्या स्वार्थी राजकारणापोटी, सत्तेच्या लालसेपोटी स्वतःला मुख्यमंत्री पदाची खुर्ची आणि मुलाला कॅबिनेट मंत्रिपद देण्यासाठी uddhav thackeray काकांच्या नादी लागले. काकांनी त्यांच्या सवयीप्रमाणे करामती केल्या. अडीच वर्षातच यांचं सरकार गडगडलं. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जे uddhav thackeray म्हणतात की पंचवीस वर्ष SHIVSENA भारतीय जनता पक्षात सडली, त्याच सर्व शिल्लक सेनेला असं म्हणावं असं वाटतं की अडीच वर्षात तर तुम्ही संपले. आता पंचवीस वर्ष सडलं बरं होतं की अडीच वर्षात संपणं बरं होतं हे यांनीच ठरवावं. असो, हिंदुत्व सोडलं नाही, हिंदुत्व सोडलं नाही असं म्हणणारे uddhav thackeray पश्चिम बंगालमध्ये आज जी परिस्थिती उद्भवलेली आहे त्यावर काही बोलणार आहेत का? संदेशखलीमध्ये जे काही घडलं त्यावर uddhav thackeray यांनी ब्र शब्द तरी काढला का? mumbai मध्ये सर्रास बांगलादेशी घुसखोर पकडले जात आहेत, यावर हे काय बोलतात? aaditya thackeraay असे म्हणतात की बांगलादेशी घुसखोर इकडे येतातच कसे? अरे ते येतात ठीक आहे, ते कुठल्याही वाटेने येत असतील, तुमची ममता दिदीच ढकलते त्यांना इकडे. तुम्ही त्यांना बेहरामपाड्यासारख्या ठिकाणी झोपडपट्ट्या का बांधून देऊ लागले? आणि त्या झोपडपट्ट्या उखडून फेकण्यासाठी जेव्हा अधिकारी बुलडोजर घेऊन जातात तेव्हा तुम्ही तिथे तुमच्या छातीचा पोट करून कशासाठी उभे राहता? हे काय तुमचे सगळे सोयरे नातलग आहेत काय? आता ज्या अर्थी ममता दिदींनी uddhav thackeray यांना राखी बांधलेली आहे त्या अर्थी हे त्यांचे सगळे सोयरेच म्हणावे लागतील. तेव्हा uddhav thackeray हे जे नरेटिव्ह पसरवण्याचा सतत प्रयत्न करत असतात ना की मी कुठे हिंदुत्व सोडलेलं आहे हे जरा मला सांगा, तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचला तर खूप बरं होईल असं वाटतं. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. बोलण्यासारखं खूप काही आहे. खरं तर uddhav thackeray यांनी nasik ला आता जो कार्यकर्ता मेळावा घेतला तो कार्यकर्ता मेळावाच नव्हता.
ते टोमणे मारा शिबिर होतं. या टोमणे मारा शिबिरामधून आपल्या कार्यकर्त्यांना ठोस असं काही यांनी दिलेलं नाहीये. नेहमीचेच टोमणे होते, शिळ्या कडीला ऊत आणण्याचा प्रयत्न करण्यात आला, दुसरं काहीही नाही. तेव्हा uddhav thackeray यांना बीएमसीची निवडणूक यापेक्षाही जास्त जड जाणार आहे हे आता स्पष्ट व्हायला सुरुवात झाली आहे. कारण ज्या पद्धतीने यांनी वक्फ बोर्डाचं समर्थन केलेलं आहे, यांना आता हिंदू मतदार दूर दूर पर्यंत ढकलून देणार हे खूप स्पष्ट झालेलं आहे. आणि त्याच धास्तीपोटी आता परत परत यांना सांगावं लागतंय की मी हिंदुत्व सोडलं नाही, मी हिंदुत्व सोडलं नाही. खरं तर आम्ही हिंदुत्व सोडलं नाही हे वारंवार यांना सांगावं लागतं, हेच यांचं सगळ्यात मोठं अपयश. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. प्रपंच परिवाराच्या योजना सुरू झालेल्या आहेत. Double eight double five double double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. योजनांची माहिती घ्या, सदस्य नोंदणीची माहिती घ्या आणि या योजनांचा लाभ सुद्धा घ्या. प्रपंच परिवार तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या सगळ्या योजनांना पाठबळ मिळेल, सहकार्य लाभेल. जिसका साथ उसका विकास याच तत्वाने सध्या आपण काम करतोय. त्याचं कारण असं आहे की आपल्याकडे ज्याची आपण भाकरी खातो त्यालाच भले पुढे बोलण्याची खूप घाणेरडी सवय काही लोकांना लागलेली आहे आपल्याकडच्या. त्यामुळे अशी मंडळी नकोतच सध्या आपल्या आजूबाजूला. हाच विचार करून आपण जे खरंच काहीतरी विकासाचा विचार ठेवत आहेत किंवा ज्यांना खरंच मनापासून या देशासाठी काहीतरी करायचं आहे, या राज्यासाठी काहीतरी करायचं आहे, आपल्या परिवारासाठी काहीतरी करायचं आहे, आपल्या कुटुंबासाठी काहीतरी करायचं आहे, त्यांच्यासाठी आपण या योजना राबवत आहोत. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आम्हाला व्हॉट्सअप संपर्क करा आणि परिवार वाढवण्यासाठी सहकार्य करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.